तुम्हाला सांगण्याकरता आलो आहे, एक रहेंगे तो सेफ रहेंगे. पण या लोकांनी आता वोट जिहादचा नारा दिलेला आहे आणि सांगितलेलं आहे, जर भारतीय जनता पक्षाला पराजित करायचं असेल तर वोट जिहाद करा.
सत्याग्नि को मस्तक सजा लो.
पण एक मागणी त्यांची मतांच्या लाचारी करता यांनी जी मान्य केली ती मागणी अशी आहे की या ठिकाणी जर आमचं सरकार आलं तर दोन हजार बारा ते दोन हजार चोवीस जेवढ्या महाराष्ट्रात दंगली झाल्या त्या दंगलीमध्ये जेवढे मुस्लिम आरोपी आहेत त्यांच्यावरच्या सगळ्या केसेस काढून घेण्यात येतील, अशा प्रकारची मागणी म्हणजे हिंदूंना दंगेखोर ठरवायचं आणि मुसलमानांवरच्या केसेस आम्ही काढून घेऊ अशा प्रकारचं लांगुल चालन यांनी सुरू केलेलं आहे. आणि आता तिथपर्यंत थांबलेले नाहीत. जरा लावा ते नो-, नोमानी काय म्हणतायत, जरा लावा, यांना देखील दिसू द्या हे काय चाललंय. हे तुम्ही सगळे लोक मिळून या ठिकाणी बघा कशा प्रकारचं लांगुल.
और मैं ये बात जानता हूँ कि महाराष्ट्र में अगर वो जीत गए तो वो दस्तूर नहीं बदल पाएंगे, लेकिन मैं इस बात की तरफ भी तवज्जो दिलाना चाहता हूँ कि महाराष्ट्र के इलेक्शन ने ऐसी अहमियत हासिल कर ली है कि अगर यहाँ वो जीत गए वो जीत गए हरियाणा की जीत के बाद, तो उसके बाद उनके हौसले बहुत बुलंद हो जाएंगे. तो हमारा निशाना सिर्फ महाराष्ट्र सरकार नहीं है, बल्कि मरकजी हुकूमत है और मुल्क का मुस्तकबिल, मरकजी हुकूमत है और मुल्क का मुस्तकबिल, जिसके सिपह सालार हैं जिसके सिपह सालार हैं सिपह शरद पवार शरद पवार. मुझे मालूम है लोकसभा के इलेक्शन में आपके कुछ लोगों ने bjp का साथ दिया था. ऐसे लोगों का हुक्का पानी बंद होना चाहिए, ऐसे लोगों का सोशल बाइकआउट होना चाहिए.
या ठिकाणी वोट जिहादचे नारे दिले जातात आणि या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला जर मत दिलं तर त्याचा सामाजिक बहिष्कार करून टाका असं सांगून या ठिकाणी हे जर लोक वोट मागत असतील, या ठिकाणी वोट जिहादच्या माध्यमातून आम्ही सरकार बदलून टाकू हे जर सांगत असतील तर तुम्हाला देखील मतांचं धर्मयुद्ध करावं लागेल.
यांना सांगावं लागेल, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. या छत्रपतींच्या महाराष्ट्रामध्ये जर कोणी त्या ठिकाणी तलवे चाटून अशा प्रकारे केवळ एका समाजाच्या मतांच्या भरोशावर निवडून येण्याचं स्वप्न पाहत असेल तर तुम्हालाही मैदानात उतरावं लागेल. आणि म्हणून तुम्हाला जागा करण्याकरता आलो आहे. एक रहेंगे तो सेफ रहेंगे, एक रहेंगे तो सेफ रहेंगे, एक रहेंगे तो सेफ रहेंगे. आणि म्हणून ही केवळ महेश दादा लांडगे यांची निवडणूक नाही आहे, एक महेश दादा करता मत द्यायचं नाही आहे, ही आपल्या अस्तित्वाची लढाई आहे. आज जागलो नाही पुन्हा जागू शकणार नाही, आज झोपून राहिलो हे जगू देणार नाही. आणि म्हणून जागे व्हा, छत्रपतींचं नाव घ्या आणि येत्या वीस तारखेला अशा प्रकारे मतांचं धर्मयुद्ध करा की महेश दादा सहित या ठिकाणी आपलं सरकार येईल आणि यांचे इरादे याच मातीमध्ये दफन होतील. जय हिंद, जय महाराष्ट्र,
जय श्रीराम.
जागो तो एक बार जागो, जागो तो,
जागो तो एक बार जागो, जागो तो,
जागो तो एक बार हिंदू जागो तो.
जागो तो एक बार हिंदू जागो तो.